मार्केटमध्ये तुम्ही असे बरेचसे ब्रँड आहे, मी तुम्हाला सांगतो की त्यांनी स्वतःच्या प्राईजवरती, स्वतःच्या ब्रँडवरती काम करतात. तुम्ही जर काही ठिकाणी जाल ना की त्यांच्या मार्केटपेक्षा प्रत्येक गोष्ट 100, 200, 500, 1000 रुपये महाग असते आणि तरी बिझनेस एक नंबर करतात. आज आपण काही पिढ्या बघितल्या असतील 100 वर्षापूर्वीच्या, 70 वर्षापूर्वीच्या. ह्या पिढ्या का क्रिएट झाल्या की त्याचे जे ओनर आहे ना, तुम्ही त्यांचा जर थोडासा जर अभ्यास कराल ना की त्यांनी सगळ्यात पहिले ना स्वतःची ब्रँड व्हॅल्यू बनवली आणि ही ब्रँड व्हॅल्यू ना ओनरपासूनच बनती. याच्यामध्ये सगळ्यात मुख्य तुमचा बिझनेस कोणी सुरू केला? कोणी सुरू केला? बाजूवाल्यांनी? तुम्ही स्वतःच ना. अडचणीत कोण आणतं? चुकीचे डिसिजन घेतल्यावर आपण स्वतःच. बंद करायची वेळ आली, कोणामुळे बंद होतो? जर सगळ्या ठिकाणी आपण आहे तर मग आपण आपल्यावर का नाही काम करत?